ज्या संजय मंडलिक साहेबांनी स्वतःच्या नेत्याला सोडून गेले, ज्या संजय मंडलिकांनी शिवसेनेशी गद्दारी केली, त्या मंडलिक साहेबांना शाहू महाराजांचा वैचारिक रक्ताचा वारसा काय कळणार? खर तर पन्नास खोक्यावर विकल्या जाणाऱ्यांनी आणि विकले गेलेल्यांनी महाराष्ट्रामध्ये खर तर शाहू महाराजांच्या कर्तृत्वाचा, त्यांच्या विचारांचा अभ्यास केला पाहिजे. कारण ज्यांनी वैचारिक बुद्धिभेद केलाय, ज्यांनी कोल्हापूरच्या जनतेला, मतदारांना फसवलंय, त्या संजय मंडलिकांनी शाहू महाराजांवर त्या ठिकाणी टीका करणं खर तर हा महाराष्ट्र द्रोह आहे. म्हणजे दीडशे किलोचं जनावर जे व्हाईट कॉलर आहे, अशा संजय मंडलिकांना शाहू महाराज सहजासहजी कळणार नाहीत, शाहू महाराजांचा वैचारिक वारसा कळणार नाही आणि शाहू महाराजांचं कर्तृत्व कळणार नाही. संजय मंडलिक साहेबांना ते शाहू महाराज सुद्धा कळणार नाहीत आणि हे शाहू महाराज सुद्धा कळणार नाहीत. अरे, जे मंडलिक गद्दारी करतात, जे मंडलिक उद्धव ठाकरे साहेबांचे होऊ शकले नाहीत, जे मंडलिक शिवसेनेचे आणि शिवसैनिकाचे होऊ शकले नाहीत, जे मंडलिक कोल्हापूरच्या जनतेचे होऊ शकले नाहीत, पण जे मंडलिक गद्दार निघाले ते शाहू महाराजांच्या वारसाबद्दल अत्यंत खालच्या थराला जाऊन टीका करतायत. मंडलिक साहेब, लक्षात घ्या, हा महाराष्ट्र शाहू महाराजांचा, महात्मा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. त्यांच्याच विचारांनी या महाराष्ट्राचा अर्थपूर्ण होतो. परंतु तुमच्यासारखे पैशावर विकले जाणारे नेतेच शाहू महाराजांना त्या पद्धतीनं अवमान करणारे वक्तव्य करतात. संभाजी ब्रिगेड कधीही खपवून घेणार नाही. संभाजी ब्रिगेड शाहू महाराजांसोबत कालही सोबत होती, आजही सोबत आहे आणि उद्या सुद्धा सोबत असेल. ह्या निवडणुकीमध्ये कोल्हापूरच्या जनतेसोबत संभाजी ब्रिगेड सुद्धा या संजय मंडलिक साहेबांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द आहे शाहू महाराजांच्या विचारांच्या कार्यकर्त्यांचा, लक्षात ठेवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे, प्रदेश प्रवक्ता तथा प्रदेश संघटक, संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र.